बरोबर गाणं झालं.
माया शुभमच्या लगनी तुप तांब्याना वाढील.
यो काय काय सांगतात? हा?
पाणी तोड नावाय सौंदड. नऊवारी माय वाळती. बाळाचा मैया गोर रूपने वाळती. झाडाखाली काय झुडाखाली काय डेरे दिले. चांदण्या राताचे हरी घरी आले. लेकीच्या मायेत गररीत दाररीत. मन केलं मोठ मला लागली वाट. नदी भरली भीमा कशी येऊ वृंदावना देवा सांगडी आणा. सासू आत्या बाई तुमच्या नानी मंदिर आले. तुमच्या आशीर्वादाने नऊवर देव झाले. नदी भरली भीमा कशी येऊ वृंदावना देवा सांगडी आणा. लोकाले म्हणील भाऊ, सुनाले म्हणील बाई. मैया वाडामंदी विठ्ठल रुखामाई. सापा चौरंग सरूच्या झाडाखाली मोठा भुजंग. लोकाले म्हणील पोरा, सुनाले म्हणील पोरी. मैया वसरीचे दोन्ही काम रत्नागिरी. जड अवघड, खाली बसून फांदी तोड, नवाय सौंदड. आवर सकू नवाय सौंदड.
एवढी गरज नाही आता. माय वाट्याचं काम तर लय दुनिया करून घेते सगळं. मला कत्ताई वाकडे याकडे पाय टाकत कुठे झाला गं. मोठ्या होतोय.
मन्नाची हौस सुनाले करील बिंदी, बिंदीची उरल चांदी, रागोले करील मुंदी. मने क्यारती मने ववाळी, मने क्यारती मने ववाळी. शुभ मंगल सावधान सावधान. शुभ मंगल सावधान सावधान.
उद्या आता बिना आंघोळीचं बेसन करील मी, तर नपूर येणार नाही त्याची. कोण्या लग्नात करणं बरं का तसं, बिना आंघोळीचं बेसन.
दोघांनी पुन्हा ते तू करशील ती संजू कर.
नपूर नाही येत ना.
आणि पाणी बी तसेल ना. तू नाही.